रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील रामवाडीत महाटच्या तारीख इमारत दुर्घटनेसारखी पुनरावृत्ती होण्याची भीती इथल्या सदनिकाधारकांना सतावतीये रॉयल ग्रँड्युअर इमारतीच्या ए व बी विंगचं काम अत्यंत निकृष्ट झाल्याचा आरोप येथील सदनिकाधारकांनी केला या इमारतीत एकूण शंभर सदनिका असून सुमारे सहाशेहून अधिक लोक इथं वास्तव्यासत कोणत्याही इमारतीचा पाया भक्कम असेल तरच त्या इमारतीचं आयुर्माण दीर्घ असल्याचं मानलं जातं मात्र या इमारतीचा पाया असलेले मुख्य खांबच आतून निकृष्ट पोकळ व कमकुवत असल्याने ही इमारत केव्हाही कोसळून मोठी दुर्घटना घडून हाहाकार उडण्याची भीती वर्तवली जाते अवघ्या चार वर्षात इमारतीच भयंकर दुरावस्था झाल्याने दुर्घटनेच्या भीतीने नागरिक जीव मुठीत घेऊन जगत आहेत ही धोकादायक इमारत केव्हाही कोसळून असंख्य निष्पाप जीवांचा बळी जाण्याची भीती येथील सदनिकाधारक कुटुंबांना सतावतीय इमारतीचे प्लास्टर वारंवार ढासळतात तर भिंतींनाही मोठ्या प्रमाणावर तडे गेलेत तळमजल्यावरील अठ्ठावीस मुख्य पिलरला भेगा पडल्यात या इमारतीचा पायाच कमकुवत असल्याने इमारतीचं भवितव्य अंधारमय झाला इमारतीकडे जाण्यासाठी सुसज्ज रस्ता देखील नसल्याने रहिवाशांचे हाल होतात वारंवार शासन प्रशासनाकडे असंख्य लेखी तक्रारी करूनही कोणतीही दिलासादायक कार्यवाही होत नसल्याने या इमारतीतील रहिवाशी संतप्त झालेत

की तिथं जीव मुचीत धरून आमची लोक राहत आहेत बिल्डरने बिल्डिंगची पूर्णत निकृष्ट दर्जाचं काम बिल्डिंगने बिल्डरचं केलेलं आहे तेथे आम्हाला राहू आत्ता सध्या राहावं की न राहावं हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे कारण निकृष्ट दर्जाच्या कामामुळे बिल्डरने प पा, पहिल्यांदा चार मधल्याची परमिशन इथे घेतली होती चार मधल्या मधल्याच्या परमिशननुसार त्याचं फाउंडेशन केलं दोन वर्ष दोन हजार अठरा ला सात मजल्याची परमिशन घेतली त्यांनी प्रशासनाला हताशी धरून आणि त्या सात मजल्याचं आणि त्या फाउं आज आमची ही अशी अवस्था इथे आलेली आहे सध्या सर्व महिला भगिनी आमच्या इथे उपस्थित आहेत केवळ ह्यासाठी कि इथली परिस्थिती खूप गंभीर आहे त्यामुळं सर्व महिला भगिनी तयार झालेल्या आहेत सगळ्यांना जीव मुठीत धरून राहावं लागत आहे प्रत्येक वेळेला आम्हाला कोणत्या सगळ्या गोष्टींवर काना डोळा करून प्रशासनाला हाताशी धरून प्रशासनाला धरून सगळ्या गोष्टी सगळे कागद आम्हाला आजपर्यंत त्यांनी आरसीसी प्लान सुद्धा बिल्डिंग बिल्डिंगचा दिलेला नाही तेवढी मोठी सात मजल्याची इमारत त्यांनी उभी केलेली आहे परंतु सात मजल्याच्या इमारतीचा आरसीसी प्लॅन नाही बिल्डर कडे उपलब्ध नाहीये नगरपालिकेकडे उपलब्ध नाहीये तसेच प्रशासनाकडे आम्ही वारंवार त्याची दखल घेतली दखल घेतली असता प्रशासनाकडे सुद्धा त्याचा प्लान उपस्थित नाहीये आणि ते आम्हाला देण्यासाठी वारंवार करत आहेत आजपर्यंत त्यांनी त्याचा प्लान न दिल्यामुळं आम्हाला त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट बिल्डिंगची अवस्था का झाली आहे कशी झाली आहे हे शोधण्यासाठी सुद्धा ऑडिटर बसवलेले आहेत परंतु त्याच्या मार्फत सुद्धा आम्हाला त्याच्याकडून निष्कर्ष मिळत नाही आणि आजपर्यंत ना नगर आमच्याकडे दाद दे आम्हाला दाद देत आहे ना प्रांत प्रांत कार्यालय आम्हाला दा, दाद देत आहे त्यानंतर कलेक्टर साहेबांकडे सुद्धा आम्ही दाद मागितली तिकडून सुद्धा आम्हाला जसा हवा तसा आजपर्यंत काहीही कोणत्याही प्रकारचा उत्तर उत, उत आलेला नाही तसेच येण्या जाण्याचा रस्ता येण्या जाण्याचा जो रस्ता आहे आमचा तो पहिल्या मुख्य रस्त्यापासून ते आमच्या इमारती पर्यंत डीपी रोड आहे तो डीपी रोड सुद्धा त्यांनी दिलेला नाही आहे डीपी रोड मध्ये सुद्धा अडथळा निर्माण आहे त्यामध्ये मुख्य रस्त्यापासून आमच्या बिल्डिंग पर्यंत येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नसताना सुद्धा नगरपालिका त्याला परमिशन देत आहे बिल्डिंगला एक बिल्डिंग झाली दुसऱ्या बिल्डिंग झाली आम्ही एवढी दखल घेतलेली आमच्या पत्र व्यवहार एवढ्याच केलेले आहे तरी सुद्धा दखल न घेता अजून त्यांना नवीन नवीन बिल्डिंगला परमिशन देत आहे मध्ये राहत आहे ती या वसाहतीमध्ये तुम्ही जीव बुकीत घेऊन राहत आहे नेमकी काय परिस्थिती आहे बिल्डिंगची नाव काय सर नमस्कार सर माझं नाव अरविंद म्हात्रे मी या बिल्डिंग मध्ये सुमारे चार वर्षापासून राहतोय ह्या बिल्डिंग आहे दोन हजार वीसला ला आम्ही बिल्डरकडून वापर परवानाचे पैसे भरून वापर परवाना घेऊन घेतलेली आहे सदर बिल्डिंगची अवस्था खूप बिकट आहे या बिल्डिंगचं एवढं निष्कृततेचं काम झालेलं आहे की आज पडेल की उद्या पडेल हे काही सांगता येत नाही आहे सदर बिल्डिंगला क्रॅक गेल्याबद्दल आम्हाला दोन हजार चोवीसमध्ये सा समजलं जेव्हा ही बिल्डिंग आहे दोन हजार वीसला वापर अंतर्गत आम्ही टेकोर केलेली आहे दोन हजार वीसला आमची सोसायटी रेज झालेली आहे आणि दोन हजार वीसच्या हिशोबात जे आमच्या ॲग्रीमेंटला नकाशे वगैरे आहेत त्या हिशोबात आम्ही त्याच्या जागेच्या हिशोबात आम्ही ॲग्रीमेंट केलेलं आहे ॲग्रीमेंट केल्या त्यानंतर दोन हजार तेवीसला बिल्डरने नवीन प्लॅन रिवाईज केला त्या संदर्भात आमचे दोन बिल्डिंगमधील अंतर आठ मीटर होते ते सहा मीटर केले नवीन इमारत डी विंग जी पहिले आम्हाला दाखवण्यात आली ती फक्त चार मजल्याची होती कालांतराने त्याला एफ एस आय वगैरे वाढी भेटल्यानंतर आमची संबंधित जागा वापरून त्यांनी ती आठ मजल्याची केली आठ मजल्याचे करताना दोन बिल्डिंगमधले अंतर आठ मजल्याचं होते तर सहा मत सहा मीटरचं केलं सहा मीटरचं अंतर करताना त्या डी विनच्या बिल्डिंगच्या खोदकामामुळे आमच्या बिल्डिंगला तडा गेल्या आहेत या तडा जेव्हा आम्हाला निष्कर्षात आला आम्ही नगरपालिकेला विचारणा केली असता नगरपालिकेने के त्याचं ऑडिट करण्यास संबोधित केलं सदर ऑडिट हे तर्फे करण्यात होतं पण तर्फे न करता बिल्डर आरेरावी करायला लागला याचा पाठपुरावा म्हणून आमदार टटकर्या साहेब आमदार रवी शेठ पाटील साहेब आणि कलेक्टर साहेब यांना वारंवार भेटी देऊन आम्ही हे ऑडिट बाटू करून घेतलं जेव्हा बाटू कॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्रशासनाचं प्रशासकीय कॉलेजतर्फे ऑडिट करण्यात आलं तेव्हा या बिल्डिंगची खरी परिस्थिती समजण्यात आली की या बिल्डिंगला खाली सी शिधाच वापरलेल्याच नाही आहेत कारण दोन हजार सोळामध्ये या बिल्डिंगला वापर परवाना फक्त चार मजल्याचा असताना त्याच हिशोबात या बिल्डिंगचं बांधकाम चार मजल्याचा हिशोबात झालेलं आहे आणि सात मजल्याचा वाढीव परवाना दोन हजार अठरामध्ये भेटल्यानंतर खाली जो बांधकाम केलेला आहे तो त्यांनी सात मजल्या होबत न करता चार मजल्याचा केल्याचा असल्यामुळे लोडमुळे बिल्डिंगचा पूर्ण कॉलम्सला क्रॅक गेलेला आहे ह्या क्रॅक आणि निष्कृष्ट बांधकाम केलेलं आहे आणि वाढीव बांधकामामुळे गेलेलं आहे आज जवळपास जवळजवळ दोन वर्षापासून आम्ही जीव मुठीत राहतोय नगर प्रशासनाला वारंवार तक्रारी करतो आहे तरी कुठल्याही प्रकारची जादा बिल्डर घेण्यास तयार नाही आहेत आम्ही आमच्या आयुष्याची कमाई हिथं बहुत सारे वयवृद्ध माणसं आहेत त्यांनी पूर्ण पेन्शनची कमाई याच्यात घातलेली आहे का तर प्रत्येकाला आपल्या हक्काचा घरावं असतं या हक्काच्या घराकडे प्रत्येकाने कर्ज काढून बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतलेले आहेत हे अशी अवस्था असताना चा च अवघ्या चार वर्षात बिल्डिंग ही नक्तनाबूद होण्यासारखी झालेली आहे त्यामुळे बिल्डरकडे आम्हाला या जागेसंदर्भात एवढे जेवढी आमच्या अग्रीमेंटला जागा आहे तेवढी जागा देऊन कन्व्हेन्टेड करून ही बिल्डिंग पाडून या जागी नवीनच बिल्डिंग बांधून देण्यात यावी त्याशिवाय आमचा दुसरा हक्क काही नाही संदर्भात पाहता समोर आपण आला तिथं बघितलं की पूर्ण कच्चा रस्ता आहे हा रस्ता जेव्हा नगरपालिकेने गेला होता दोन वर वापरपर्वण्याच्या बिल्डरने नगरपालिका बांधकामपर्वनं घेण्यासाठी जेव्हा शँक्शन केला होता येण्या परवाना तेव्हा समोरचा रस्ता होता डांबरीकरण झाल्यामुळे नवीन हायवे झाल्यामुळे रस्ता अलीकड सरकलेला असल्यामुळे समोरील रस्ता गायब झालेला आहे आणि जवळपास चार बिल्डिंग आहेत आणि जवळपास तीनशे फ्लॅट आहेत यांना येण्या जाण्यासाठी समोर कुठलाही प्रकारचा रस्ता नाही आहे या रस्त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेला वारंवार विचारणा केली असता नगरपालिकेने कुठलीही कारवाई केलेली नाहीये आणि संबंधित कामावर कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतलेला नाहीये आज आम्हाला समोरून जाणारी कुठलाही प्रकारचा रस्ता नसताना आम्ही नगरपालिकेला विचारणा केली असता त्यांनी स्वप्नात असणारा आम्हाला बारा मीटरचा डीपीओ दाखवलेला आहे आणि तो डीपीओ प्रत्यक्षात कुठेही नाही आहे अशा प्रकारे रस्त्यासंदर्भात कन्स्ट्रक्शन संदर्भात आणि संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात आमची फसवणूक झालेली आहे आणि या फसवणुकीला जिम्मेदार कोण आम्ही आपल्या आयुष्याची कमाई पोरं पाहिला घेऊन तर राहतोय उद्या पडली तर याला प्रशासन जिम्मेदार राहणार आहे बिल्डर राहणार का आम्ही स्वतः राहणार या समजायला कुठल्याही प्रकारचा मार्ग नाही आहे व्हिडिओ रिपोर्टर धमशी सावंत के न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल